खूप असा जोरदार वारा सुरू आहे आणि संथ गतीने हे नदीचं पाणी वाहत आहे. खरंच मित्रांनो, मगाशी एक बोट होती, ती या बंधारावरून गेली, ती आता पुढेही जात आहे अजून. खूप छान आहे याचा परिसर नदीचा, हे बघू शकता. या नदीकिनारी बाजूला अशा बोटीही लागलेल्या आहेत, जे तुम्हाला जर दुसऱ्या गावी जायचं असेल ते बोट तुम्हाला घेऊन जाते. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.